शेतकरी मित्रांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी लाडूभाऊ यांच्या दावणीला पण आलेले आहेत आणि या ठिकाणी जोडीचा व्यवहार झालेला आहे, बैल बदला केलेले आहेत. एक नंबर गोरे ते मित्रांनो, क्वालिटीचे गोरे आहेत. तर कसा व्यवहार झाला, काय झाला, आपण पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
बस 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 बस.
पाहू शकता या ठिकाणी व्यवहार झालेला
त्यांचा बदला झाला विकी भाऊ.
आहे. लाडू भाऊ नमस्कार, कसा गेला व्यवहार आपण?
नमस्कार. हे हो बैल देऊन सर.
हा समोरचा बैल देऊन 48,000 रुपये यांनी दिलेले आहेत.
हो, बैल देऊन सर 48,000 रुपये घेतले.
हे दाताला कसे गोरे होते?
हो, एक एक चार चार दाती.
चार चार दात होते.
हो.
येणारे आपण आहेत का?
हो. इकडे
या ना इकडे उभे राहणार. नाव काय दादा आपल्याला?
नाव इकडून बैल धरा ना हो शेठ.
सुधीर
नाव सांगा आपल्याला.
सुधीर बाजू खैरे.
बरं, कुठले आपण राहणार?
धनज.
गणचे आपण.
हो.
तर हा एक बैल देऊन आपण 48,000 रुपये यांना दिलेत.
हो,
तर आपण यांना काय काही टांग्या वगैरे, गाडी वगैरे, गाडीला चालू आहेत काय?
गाडीला चालू म्हणून दिले. हो हो.
बरोबर. तर मित्रांनो गोरे पण एक नंबर क्वालिटीचे गोरे, चार चार दात होते. व्यवहार झालेला आहे या ठिकाणी. घ्या बरं जरा पुढे. पाहू शकता या ठिकाणी व्यवहार एक नंबर केला मित्रांनो.
बोला बोला.
चार चार दात गोरे ते गाडीला चालू आहेत ते. अतिशय छान प्रकारचा व्यवहार आहे मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आलेले होते वाशिमचे तिकडून. एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत. जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर आपण लाडू शेट यांचा नंबर टाकलेला असो. व्यवहार एक नंबर यांचा बाजारामध्ये आज एक नंबर गोरे आणलेले आहेत त्यांनी विक्रीसाठी.
दादा ते म्हणजे गरीब आहे लय, महाराज मोरे सगळे बाले.
बरोबर, एकदम शांत आहेत, एकदम पूर्ण गॅरंटीचे आहेत.
हो, एकदम शांत आहे, फुल गॅरंटीचे वासरे.
बरोबर.
बैल
75,000.
तर मित्रांनो व्यवहार चांगला. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
राम राम. पाच आहेत ना सर.
5 आणलेले आहेत. कुठली गर्दी आहे आपलीवाली?
आहे ना, अमरावती इकडच्या साईडचे सगळीकडचे आहेत.
बरोबर. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
व्यवहार जसे दिले तसे आता आपण 60, 65, 70 अशा हिशोबाने 30, 32च्या एक नग आणि 35,000 रुपये नगाप्रमाणे देऊन टाक.
बरोबर, अशा हिशोबाने. बरोबर, आपल्याकडे बदलाचा व्यवहार पण होतो.
बदल्याचा पण होतो, जसं असतं तसं बदला करून बी घेतो आपण.
बरोबर. तर हे दोघी कसे आहेत दाताला आहेत गोरे?
हे दोघं, हा एक 4 दात आहे, हा 6 दात आहे.
एक 4 दात, एक 6 दात आहेत. तर काय ऑफर द्यायची त्यांच्यावाली?
हा, यांचे सांगायला 75,000 रुपये, 65ला देऊन टाकायचे.
फक्त 75 सांगायला, 65 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हा, देऊन टाकायचे.
बाजाराला सुरुवात झालेली. कोणी मागितले का आतापर्यंत यांना?
हा, मागितले ते 55,000ला, 60,000ला, 59.
55 पर्यंत मागितले, 60 पर्यंत मागितले गेले. तर फायनल किंमत मग आपली 5 लाखाला द्यायचे.
हा, फायनल 65ला द्यायचे आपण.
आणि चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला अजून 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी करून टाकू आपण, आले तर देऊन टाकू आपण.
पत्ता या ठिकाणी यायला पाहिजे. बरोबर. एक 4 दात आणि काय सांगितलं आपण?
6 दात आहे.
6 दात. तर कशाला चालू आहे काही?
गाडीला चालू आहे दोघं.
पत्ता गाडीला चालू आहे ते.
हा हा, दोन गाडी.
बरोबर. मित्रांनो गोरे पण आकर्षक आहे, सुंदर आहे, सेम आहे एकदम. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. हा सिंगल आहे का सेट?
हा दुधाचा दात आहे, आदत आहे.
हा दुधाचा आदत आहे, सिंगल आहे ना?
हा हा, शिंगल.
तर काय ऑफर आहे याच्यावाली मग?
ह्याचे सांगायला 35,000 आहे, हा पण 30ला देऊन टाकायचा.
सांगायला 35 पत्ता 30ला द्यायचं आपल्याला.
द्यायचा. हा
बरोबर. काही टांग्या बिंग्याला चालू आहे का?
हा, टांग्याला रिंगेला हाकलला आहे.
रिंगेला चालू आहे.
हा, हे पण दुधाचे दात आहे दोन्ही हातात.
बरोबर. तर मित्रांनो हे बी आदत गोरे, ते बी एक सारखे मित्रांनो.
यांचे बी सांगायला 75,000 आहे, त्यांना 60,000ला द्यायचे फायनल.
बरोबर. 75 हे 60 पर्यंत देऊन टाकायचे ते.
हा,
बरं मित्रांनो, हे आदत आहेत दोघी. हे किती आदत आहे नाही बी? हे बी आदत आहे, हे बी आदत आहे.
आदत आहे दोन्ही आदत आहे.
ते एक 2 दात 4 दात आहे मित्रांनो.
हो हो,
तर आपण पाचही गोऱ्यांची किमती वगैरे सांगितले. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. गोऱ्यांची क्वालिटी पण चांगली आहे, यांचा व्यवहार पण चांगला आहे. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर गोरे मित्रांनो, आकर्षक दिसायला सुंदर एकदम.
नंबर घेऊ.
पाहू शकता आपण या ठिकाणी गोऱ्यांची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर गोरे आहेत.
तर सेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव तुकाराम भाऊ बोराडे.
Mobile number?
9270889787.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो स्क्रीनवर, तर यांना कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. यांच्याकडे मित्रांनो सीझनमध्ये कामाचे बैल पण असतात. आता त्यांनी सध्या आदत गोरे आणलेले आहेत, बाकी दोनदा चार दात पण आहेत. व्यवहार चांगला आहे, अतिशय चांगला व्यवहार आहे. बाजार समितीमध्ये यांच्यामध्ये यांची दावा नसते, तुम्ही आले तर या ठिकाणी व्यवहार होणार आहे.
खाली नाही वर नाही, किती बोललो थोडं आहे. बरोबर घेता का बरोबरीला? कशाला बाकीचं बोलत बसायचं? मी काय म्हणतो, बाकीचं बोलत मजा नाही.
अरे काय चोरी चपारी नाही, नाही समोर
हा मी विचारतो ते बी
नाही हो,
समोर
जान दे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, दिला मी.
मागूच राहिले 41 ला 40 ला. नाही
मारू का ताप? असं असंच राहू द्या.
38 धाप मार.
जोडच फोडायची नाही, पहिला मुद्दा जाऊ द्या.
मारू का ताप?
ते जोडीवर पदलाय पाहून घ्या. जोड कशाला फोडते?
काय सांग फटका तोंडावरच सांग, मागून नको सांगू.
मी 50 सांगितले, हा ते 40 म्हणता. असं एका जणाला मी ना नाही, 2 मिनिट ऐकून घ्या.
39 थाप मारतो का? मजा नाही करायची.
तुमची आपची भानगड नाही. एका जणाला असं 40ला देत होतो.
नाही, तुझी इच्छा असेल तर मार थाप, तुझी इच्छा असेल तर मार थाप.
आता तुम्ही काय माग पुढे
39 तू काहीच नको सांगू आता, असं तर मार, काहीच नको सांगू.
44, 43.5, 43.
द्या ती नोट वापस द्या हो, ते बदल्याचं पा
तू गंज बोलला मला बरोबर ते बी नाही बदल पहा भाऊ, तुझे काय बरोबर नाही.
जाण दे ना बाबा.
कस काय जोड फोड घे का 47
असं असं उभा धरा. जाऊ दे, जोड फोड.
तुम्ही जोड फोडले आमच्या आखरी.
वेस्ट नाही झालं. असं असं तुम्ही समजणार आहे.
नाही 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 नाही, मी बी लयच वर करून दिलं.
वडीलधारी माणसं आहे. हा
ते पोर बोललो रे, ते पोरं घेऊन राहिले, मी लावून राहिलो त्याचे. ते तर हमथाम हमथामच्या बिन मी मला करतो बाजार येतो मी.
2 मिनिटं सल्ला घेऊ द्या मला इकडे मग.
हा 1000 रुपये करतो जाऊ दे.
गोरा घ्या, गोरा घ्या, जाऊ द्या. 44 सांगायचे
हा मला कळतो.
घ्या, विचारा.
आता चालू करा घरच्या. कुठे गेले पकड?
उद्या
कोणी घेणार? कोणी घेणार? कोणी पुढे या.
नाव सांगा दादा आपल्याला.
हा मेरे राणा मेरे.
बरोबर, नाव सांगा ना आपलं.
नाना भाऊ नथू.
नाना भाऊ नत्तू
नाना भाऊ नत्तू, पुरं नाव सांगा.
बागुल. नाना भाऊ नत्तू बागुल,
नाना भाऊ नत्तू बागोल, गावाचं नाव सांगा दादा.
चिचवाडा.
चिचवार, धुळे चिचवारचे.
बरोबर, धुळे चिचवाड्याचे.
35,000ला मागताय, 45,000 बोललोय मी.
बरोबर,
बघू आता यार, तुमचं नाव सांगा दादा.
नाव सांगा दादा आपल्याला. बाईदास आबा. रामा रामा.
भाईदास रामा.
बरोबर,
हे दोघं तिघं सोबत आलेले. तुमचं नाव सांगा भाऊ.
नाव सांगा दादा.
बुरा सीताराम.
बुरा सीताराम.
बुरा सीताराम. या म्हणत का तुम्हाला युट्यूब चॅनल देखील तुम्हाला नावावर येलेत, त्यांची नोट आपण परत देणार नाही.
बरोबर बरोबर.
मागू द्या. 35ला मागताय ते, व्यवहार होणारच आहे.
35ला मागताय ते.
बापू राम राम.
100% व्यवहार होईल आपला.
हा बोला बरं.
बरं, तुम्हाला बी 35 कोटा, मला बी 45 कोटा देतेस केवढा दादा? हो काय फशी काय का बोली तर 35,000 ले.
अरे गोरा बी माप नाही ना.
आता व्यवहार आता चालू आहे, आता आता दे का व्यवहार तर नाही चालू, आता चालू आहे. बरं बोल दादा, बोल बरोबर बोल, नेमन माग, नेमन माग. हा बरं, तुला बी 35 कोटा. हो दादा, हा देवा ना मनपासून.
बरं देवा ना का तुमने गोरा गोरा देवा ना का
असं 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 इकडे इकडे. हा
हो तुम्ही बी का
हा असं पुढं. हा असं बरं देवा ना.
काही दोन कमी 40 दिले. हो का? जाऊ द्या, गरीब माणसं आहे.
द्यावं गरीब माणसं, जाऊ दिला का हो.
हो 35 नाही तो.
35 नाही.
41,000
नाही नाही नाही, 35 नाही.
दे पैसा.
बरं बांधा. बरं हजार कमी द्या, चला सोडू देऊ घ्या.
बरं द्या पैसा, चला जाऊ द्या.
चला मार जाऊ द्या, गरीब लोक आहेत त्या बी.
गेले दिला
चला
द्या.
दिला गेला तो.
त्यांची इच्छा होती 35,000 दिला आपल्याला मनापासून त्यांना द्यायचं आहे, नावावर आले म्हणून.
चला 35ला देऊन टाकला. बरोबर, चला ठीक आहे.
हो चालेल चालेल काय. हा झोपून लगेच पैसे देत आहे गाडीवाला सोबत.
जो पण पैसे देत आहे का ते?
हो 15,000 देत आहे, 20,000 रुपये झोपून लगेच देत आहे.
आता किती देत आहे मग ते? 15,000. बरोबर.
चला तुमचं बी फटाफट काय बोला, मग तुम्ही बी सोडून देशाल.
सरली आपल्या पुढच्या सारखी
काय म्हणणं आहे तुमचं?
जाय तिकून जाय बेटा.
सांगा ना तुमचं.
पद्माकर हिरडे, विचोरी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
अमरावतीहून आलेले, जास्त बोलापेक्षा थोडक्यात बोलायचं. 36,000ला दिला, 41ची थाप आहे.
बर
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
जा, दिल्या घरी सुखी राहा. चला घे पैसे मोजून घे, जाऊ दे, करत राहायचं.
बरोबर
सांगितलं तुम्हाला.
45, 44, बरं किती देता फायनल?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. फायनल
एक शब्द बोला, बोला एक शब्द.
काहीच नाही, एक
गिरायकाला वापस नाही. त्यांची जोडी देऊन 35 केले, 45 आपण सांगितले. 10,000चा फरक आहे फक्त.
बरोबर.
करायचं का व्यवहार? हा
करायचा का? तुम्ही पुढे येऊन एक शब्द बोलशाल तवा होईल तो.
मागून कसं करायचा?
असा कस काय होणार आहे?
करायचं का? तुमचा काय 7-12 नाव परत तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या.
व्याज कमलं हात
तुम्हाला पटलं तर घ्या, एक शब्द बोलू द्या.
35च्या वर रुपया पण नाही.
तुम्हाला पटलं तर वासरं घ्या. ते कुठे एक भाऊ या इकडे या.
नाही औषध नाही, नाही पुढे औषध नाही. फक्त आपण ना आपण तोडत नाही.
तुमची काय इस्टेट नाही नावावर करायची मला. हे फक्त तुम्हाला पटले तर तुम्ही हा म्हणा, नाही पटले तर सोडून द्या इथं.
दादा त्यांनी 35,000 केलेले बदला आहे आणि मी 45,000 सांगितले, 10,000चा फरक आहे.
सेट
आता सर्वांना समजतोय यावर कुठे
नाही, ते 40 ला बी होत नाही, 40 बी नाही म्हणतात, ते 40 बी देत नाही. ते 38,000 2000 त्यांना कर्ज भाड्याला सोडा, 38,000 ला ताप मारून द्या, जाऊ द्या.
जाऊ द्या.
हे फक्त बहुनी झाली तिकडे म्हणून इकडे यायचे.
दिले तब्येत बरोबर नाही, जरा आवाज कमी निघणार आहे, आवाज कमी निघणार आहे.
जरा जरा चला.
काय काय
इकडं.
तुमचे बैल घेऊन 38,000.
38,000.
हा, 38,000 रुपये घेतलेले.
38,000 घेऊन.
ठीक आहे, चला दादा, नाव सांगा तुमचं. 50 रुपये होत नाही, फक्त आले ना इथं पैशाची किंमत नाही, माणसाची किंमत आहे. हा.
व्यवस्थित धरा दोन वाजता सारखे.
असे सारखे धरा आणि तुमचं नाव सांगा.
नाव सांगा भाऊ.
तानाजी जिभाऊ मानोर.
तानाजी जिभाऊ मानोर.
मानोर.
कोण गावचे आपण?
तिप्पे.
टिप्पे. कुठं आलंय?
तालुका मालेगाव.
मालेगाव तालुका, जिल्हा नाशिक.
तानाजी जीभाऊ
टिप्पे.
टिप्पे.
हा.
बरं ठीक आहे दादा, मान्य आहे ना?
हा.
दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
जा. ए अल्ताफ, हे घे.